बाळा घड्याळ टाळ्या खाऊ नको तू गुटखा. दुसऱ्या आमच्या ताई आहेत,
जाऊ जाऊ ना, थांब वा, कुठं पालखी आली अजून?
उदाहरण केलं,
पालखीला आपलं जाऊन थांबू ना कुठंतरी. हे कुठं बसतो उभं चांगल्या ताणण्यापेक्षा
एक मिनिट. बस की मग.
तिकडे कुठं अंग टाकला असतं ते परवडलं.
पाणी पडतं. दुसऱ्या आमच्या ताई आहेत, उदार अंतकरण केलं आणि एकावन्न रुपये दान करता. धन्य असो. बरेच वेळ गाडी थांबलेली आहे, पण धर्म करण्याचं वळण दान केलं वाया जाणार नाही असा विचार केला. पन्नास रुपये दान करता. धन्य असो. येणार नाही म्हणायला की जास्त घगाड आहे.
पाऊस बी आला नेमकाच मध्ये मारायला.
आणि मग धनगर नानांना सांगितलं, तो मणी नाही, तो हिरा नाही, ते घड्याळ आहे म्हणजे घड्याळ. आणि त्या हातामध्ये बांधा, तुम्हाला कळाल्याशिवाय राहणार नाही. का बरं? सापडला हिरा आणि त्याचा केला शे मातेरा. हिरासारखा नरदेह आहे, भगवंताने दान केला पण त्याचा उपयोग करता आला नाही. माझ्या माता माऊल्यांनो, जमलेल्या माझ्या समर्थ आईवडिलांनो, माणसाचा क्षणाचा भरवसा नाही. हे गाडीवर बोर्ड आहे ते महाराज, असं वाटलं होतं का यंदा की त्यांचे फोटो लावून आणावं लागतील. दरवर्षी असायचे होते गाडीला समोर, आता आहेत का? नाही. आता गेले, स्वर्गवासी झालेले आहेत. म्हणून जे उद्या करायचं ते आज करा, जे आज करायचं ते आत्ता करा, नाही तर उपयोग आहे का त्याचा? नाही बरं का. त्या ह्याचा माणसाचा क्षणाचा भरवसा नाही. आणि त्याकरता आपण काय करायचं? क्षणभंगूर नाही भरवसा, वार सावध थोड्या माया अशा, नाहीतर मंगळात पडेल फासा आणि पुढे हुशार आहे वळ सांगा राम राम स्मरावे. त्याचं कारण या देहाचा क्षणाचा भरवसा नाही. म्हणून तुकाराम महाराजांनी काय केलं? त्या भगवंताला आपलंस केलं. आणि म्हणून लाखो समाज आहे. गर्व ताटा अभिमान जोपर्यंत आहे तोपर्यंत करू नका. जोपर्यंत हात आहे तोपर्यंत. आवाजा हाताने टाळी वाजवता का? त्या हातापेक्षा जे दान करतात ते हात श्रेष्ठ आहे म्हणतात तुकाराम महाराज. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी जहागिरी लोकांना दान केले. हे साधं दान आहे का रस्त्याने आता? आणि हे आपल्या पुणे जिल्ह्यातच बरं का, इथून पुढे गेल्यावर एवढं नाही, पण पुणे जिल्ह्यामध्ये लय लोक दान करतात दिंडीला, पालखीला. आणि बारा महिने पुण्यामध्ये कसाही वारकरी जाऊ द्या, पण नाही उपाशी यार, भरपूर दान करतात. आणि पुणे जिल्हाच भाग्यवान आहे भाविकांनो. त्याचं कारण दर्शनाची ओढ लागली ज्ञानेश्वरा तुकाराम, ज्ञानेश्वरा तुकाराम, ज्ञानेश्वरा
एकोणीस लोक बघत आहे, एकोणीस.
तुकाराम, ज्ञानेश्वरा. धन्य धन्य नगरी भाग्यवान, पुणे जिल्ह्यात आहे थोर तुझं नाव, पुणे जिल्ह्यात आहे थोर तुझं नाव. तुझ्या दर्शनाची ओढ लागली ज्ञानेश्वरा तुकाराम, ज्ञानेश्वरा तुकाराम, ज्ञानेश्वरा तुकाराम, ज्ञानेश्वरा. आणि म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये नाही पण महाराष्ट्र भूमी संताची आहे. भाविकांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत जन्माला आले. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज हे साधे संत होते का? नाही बरं का. अहो एकनाथ महाराजांना दत्तात्रयाचा चमत्कार झाला आणि त्या दत्तात्रयाचा चमत्कार झाल्यामुळं एकनाथ महाराज त्रिकाळ ज्ञानी होते, त्रिकाळ ज्ञानी. म्हणून महाराज म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. त्यांचा हरिक कुणाला वाटतो? जिल्हा तालुका नाही, त्यांचा हरिक भगवंताला वाटतो, भगवंताला. भाविकांनो, मग असे जर मुलं जन्माला आले तर काय करतात? गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन त्या विठोबाचे. गीता भागवत प्रवचन हे कोणी श्रवण केलं? आमच्या जनाबाई, सखुबाई, मीराबाई, कान्होपात्रा जमेला माझ्या समर्थ वडिलांनो. त्याचं कारण कान्होपात्रा श्यामा नायकिनीची मुलगी होती. पण तिने काय करायचं? श्यामा लोकांच्या सुखासाठी स्वतःचा विचार न करणारी ती श्यामा नायकीन. आणि कुठे राहत आहे? मंगळवेढ्याला. पण तिच्या पोटी असं कन्या रत्न जन्माला आलं. भाविकांनो, ते बाराव्या दिवशी बारस केलं, नाव कान्होपात्रा ठेवलं. आता ती कान्होपात्रा लहानाची मोठी होत आहे, पण मंदिरामध्ये जायचं आणि भजन करायचं. पण गावातले लोक लय आडमुठे असतात काही काही. ते म्हणायचे कान्होपात्रा आमच्या मंदिरात यायचं नाही, आमचं मंदिर बाटत. कान्होपात्रा म्हणजे तो भगवंत आहे आणि तो बाटल कसा कसा बाटल तो का बरं? सबके लिए खुला है मंदिर है हमारा. आणि म्हणलं तोच कसा काय बाटल? गावातल्या लोकांनी सांगायचं म्हणले आमच्या मंदिरामध्ये यायचं नाही. म्हणले का? तू श्यामा नायकिनीची मुलगी आहे, तो आमच्या मंदिरामध्ये यायचं नाही. आता कान्होपात्रा घरी गेली आणि आईला सांगितलं, आई मला हे लोक असं असं म्हणतात, तू श्यामा नायकिनीची मुलगी आहे, आमच्या मंदिरामध्ये यायचं नाही. मग देव सगळ्याच आहे. आओ कोई भी पंछी, आओ कोई भी धर्मी, देश विदेशी ये मंदिर है हमारा, सबके लिए खुला है, सबके लिए खुला है. आओ सभी मिलेंगे समुदाय प्रार्थना में, आओ सभी मिलेंगे मिलेंगे, आओ सभी मिलेंगे समुदाय प्रार्थना में, शुक्र है हमारे हमारा, सबके लिए खुला है हमारा, सबके लिए खुला है मंदिर हमारा.
सगळ्यासाठी आहे मंदिर, पण लोक म्हणत तुझ्यामुळं मंदिरामध्ये येऊ देत नाही आई, त्याचं काय करायचं? श्यामाबाईने सांगितलं, कान्होपात्रा तू आता लहानाची मोठी होत आहे, खूप वर झालेली आहे, मग.